महाड तालुक्यातील म्हाप्रळ पंढरपूर या मार्गावरील महाड ते म्हाप्रळ या मार्गावरील काम गेली पाच वर्षांपासून कासव गतीने सुरू आहे. ठिकठिकाणी केलेले खोदकाम आणि जुन्या मार्गावर पडलेले खड्डे यामुळे या परिसरातील नागरिक गेली पाच वर्षापासून याच खराब रस्त्याचा त्रास सहन करत आहेत. त्यातच महाड तालुक्यातील सौगावाजवळ अवकाळी पावसाने रस्त्याच्या कामासाठी टाकलेल्या मातीमुळे रस्त्यावर चिखलाचे साम्राज्य पसरल्याने हा रस्ता वाहतुकीसाठी आज बंद झाला आहे. यामुळे स्थानिक नागरिक कमालीचे संतप्त झाले असताना देखील राष्ट्रीय महामार्ग खात्याचे अधिकारी अजूनही जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहेत. म्हाप्रळ पंढरपूर मार्गावरील वरंधा घाट ते म्हाप्रळ दरम्यान असलेला सुमारे ब्याऐंशी किलोमीटरचा मार्ग महाड तालुक्यातून जातो. या रस्त्याचे रुंदीकरण आणि काँक्रिटीकरण कामाची निविदा सन दोन हजार अठरा रोजी सुमारे दोनशे ऐंशी पूर्णांक बेचाळीस कोटी रुपयांची काढण्यात आली. त्यानुसार हे काम एम बी पाटील या ठेकेदाराला देण्यात आले. मात्र पाटील कंपनीने हे काम न केल्याने शासनाने त्यांच्याकडून ठेका काढून घेतला आणि सन दोन हजार एकवीस मध्ये दुसरी निविदा काढली. सुमारे दोनशे आठ पूर्णांक दहा कोटी रुपयांची निविदा काढून हे काम अक्षय कन्स्ट्रक्शन आणि पीडीआयपीएल कंपन्यांना देण्यात आले. निविदा प्रक्रियेतील बदलामुळे प्रत्यक्ष कामाला सन दोन हजार एकवीस मध्ये सुरुवात झाली. तेव्हापासून आजतागायत या रस्त्याचे काम अद्याप सुरूच आहे. सध्या महाड तालुक्यातील शिरगाव ते तुडील या जवळपास नऊ किलोमीटर दरम्यान संपूर्ण रस्ता खोदून ठेवण्यात आलेला आहे. तुडील गावापासून पुढे साधारण दोन किलोमीटर अंतरापर्यंत अत्यंत खराब रस्त्यामुळे डांबरीकरण करण्यात आलेले आहे. पुढे रोहन गावापासून चिंभावेपर्यंत देखील रस्त्याचे काम कमी अधिक प्रमाणात झालेले आहे. वराठी गावापासून पुढे गोमंडीपर्यंत देखील खडी पसरून ठेवण्यात आलेली आहे. गोमेंडी गावापासून माप्रळपर्यंत एकेरी कॉन्क्रीट काम झालेले आहे. शिरगाव फाट्यापासून जाणाऱ्या रस्त्याचे डांबरीकरण करण्याचे काम ठेकेदाराकडून चालू असले तरी सौ गावाजवळ रस्त्यावर टाकलेली माती अवकाळी पावसाच्या पाण्यामुळे मातीचे रूपांतर चिखलात झाल्याने यातून चालणारी वाहने मोठ्या प्रमाणावर घसरत होती. मात्र एवढा प्रकार घडून देखील राष्ट्रीय महामार्ग खात्याचे अधिकारी मात्र वातानुकूलित केबिनमध्ये बसून पावसाचा आस्वाद घेत होते. या रस्त्यावर चिखलाचे साम्राज्य पसरल्याने रस्त्याचे काम करणारी यंत्रणा देखील गायब झाल्याने स्थानिक ग्रामस्थ कमालीचे संतप्त झाले आहेत. या रस्त्यावरून चालणारी वाहने, विशेषतः मोटरसायकल व कार अनेक ठिकाणी चिखलात रुतून बसल्या. स्थानिक ग्रामस्थांनी अनेकांना मदतीचा हात देण्याचा प्रयत्न केला, मात्र शासकीय यंत्रणा व ठेकेदार गायब असल्याने ग्रामस्थ व प्रवासी राष्ट्रीय महामार्ग खात्याच्या अजब कारभाराविरोधात शिव्यांची लाखोली वाहताना दिसत होते. तीन वर्षांपासून हे काम अशाच पद्धतीने सुरू असल्याने स्थानिक ग्रामस्थांकडून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे.
बघा, रस्त्याचा खाडीपट्ट्यात कुणाचंच लक्ष नाही. काय करायचं, गायगरिबांनी पोटं भरायची नाही भरायची ते तरी सांगा. इथं चिखल झालाय संपूर्ण, गाड्या स्लिप होतात, गाड्यांवर गाड्या आपटतात, कुणी भरपाई करायची, काय करायचं त्याचं काय करणे, काहीतरी काय हे सोल्युशन करा ना. काय चाललंय आपल्या खाडीपट्ट्यात कुणाचंच लक्ष नाही, कसल्याच गोष्टीवर लक्ष नाही बाबा.
शासनाचे अभियंता आणि स्थानिक लोकप्रतिनिधी देखील अशा कामचुकार ठेकेदारांना पाठबळ देत असल्याचे यातून स्पष्ट होत आहे. म्हाप्रळ पंढरपूर या मार्गामध्ये महाड औद्योगिक वसाहतीमधून बाहेर पडणारे सांडपाणी वाहून नेणारी जलवाहिनी आहे. या जलवाहिनीच्या स्थलांतराकरता सुमारे एकशे पन्नास कोटी रुपये खर्च अपेक्षित असल्याने महामार्ग विभागाने जलवाहिनीचे स्थलांतर रद्द करून या वीस किलोमीटर अंतरामध्ये डांबरीकरण करण्याचा निर्णय घेतला. पहिल्याच अवकाळी पावसामध्ये महाड तालुक्यातल्या अपूर्ण अवस्थेत असणाऱ्या रस्त्यांची ही अवस्था आहे, तर पावसाळी चार महिन्यात तालुक्यातली ग्रामीण भागातील या रस्त्यांची अवस्था काय होईल याची कल्पना न केलेलीच बरी. Janoday करिता मिलिंद माने, महाड.